मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज म्हशीना मेक उपटली.
काय मित्रांनो, तर ही आहे आमची म्हैस वगार. तर हिनं काय केलं बघा, ही आमची पहिली जी मेक होती ना, ही बघा, ही मेक बघा उपटून काढली, ही फुटली ही, ही बघा. तर यशने आता जी काढली तर ही बघा केवढी होती ही, तुम्हाला दाखवतो बघा, ही केवढी होती, तरी मधून तुटली. त्यामुळं काय झालं, तिनं जरा एकदा घेऊन पळाली होती. तर बघा आता केवढं खड्डं केलं हे. आणि आता या खड्ड्यामध्ये आम्ही आता ही जी मेख आहे बघा, ही काल तोडली यशने. बघा एवढे मोठे आपण डाम इथं रावणार आहे आता. तर बघूया डाम रावल्यानंतर परत ही वगैरे ते डांब उपटती का काय बघा. तर ही आमची वगैरे जी आता सध्या भादरायला आलेली आहे, आम्ही आज कटिंग करणार आहे हिची. हा, तर आज यश तिची कटिंग करणार आहे बघा. इतकं खोलवर खड्डे आहे, इतकं खोलवर खड्डा असताना सुद्धा तिनं अं, मेख मोडून काढली. म्हणजे बघा तुम्ही किती ताकद असती वगैरेमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला आम्ही आमचं छोटंसं कोकरू जे आणलं ते दाखवतो बघा केवढं झालं हे. बघा, हे बघा, हे लगेच पळता येते माणसं.
तर
तर मित्रांनो बघा, आता आपण नवीन मेक ठोकतोय. तर हे खड्डा पूर्ण झाल्यानंतर अगोदर मेक अशी ठेवायची, आपण जो काढलेला आहे तो. त्यानंतर पूर्ण साईड नाही ना दगड टाकायचे, जेणेकरून काय होतंय की दगडात पॅक राहते आणि निघत नाही, जरी कोणत्याही जनावरांनी जास्त ओढलं तरी. तर बघा आता हा कसा ठोकतो. हा, त्या साईड आणून दगड टाक, तो मोठा दगड मार. हा हा टाक दगड, हा मार दगड तू.
आणि बघा मित्रांनो, इतकी गरीब आहे ना ही वगैरे. हे बघा, हिच्या कासात जरी हात घातला तरी काही करत नाही ही. म्हणजे इतकी ज्या ज्या प्राण्यांना आपण जीव जास्त लावतो ते पूर्णतः विश्वास ठेवतात माणसावर पण. माणसापेक्षा ही एक बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर हे आमचा नवीन गोरा, हे बघा मित्रांनो हा गोरा. तर आम्ही याला आता सेमी गोंड्यासाठी तयारी करणार आहे याची.